मृत्यूनंतरही मिळत नाही निवारा.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता, स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता हे वाक्य थोडं अधोरेखित करणं गरजेचं आहे. निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याच्या संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना, म्हणजे त्याला आपण प्रियांबल म्हणतो, हे अधोरेखित केलं आणि याच्या अनुषंगानं भारताची लोकशाही प्रवर्धित होऊन आज अखेर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना, म्हणजे पंच्याहत्तर वर्ष साजरी करत असताना हेच आम्ही प्रमाण मानत या क्षणापर्यंत इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मात्र प्रियांबल वाचत असताना मी एक वाक्य अधोरेखित करा म्हटलं, स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता. स्वातंत्र्य दर्जाची संधीची समानता आम्हाला भेटली का याचा जर विचार केला तर निश्चितच आम्हाला स्वातंत्र्य दर्जाची समानता भेटलेली नाही असं खेदानं सांगावंसं वाटेल. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन भारतीय राज्यघटना तयार केली, संविधान निर्माण केलं, त्या संविधान निर्मात्याला भारतरत्न पुरस्कार द्या म्हणून या स्वतंत्र भारताच्या भारत देशामध्ये चौतीस वर्ष मागणी करावी लागली आणि चौतीस वर्षानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार या भारत सरकारने दिला. जणू काही या भारत सरकारनं बाबासाहेब आंबेडकरांवरती उपकार केलेत. केवळ बाबासाहेब आंबेडकर महारांचे होते म्हणून त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यायला सरकारचे हात जड झाले होते. आजही परिस्थिती तीच आहे. आज तीस जुलै सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र तुडी साहेबांना सरकारचे, भारत सरकारचे प्रतिनिधी म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्या निवेदनामध्ये मागणी केलेली की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा जयंती महोत्सव महाराष्ट्र राज्यामध्ये, देशामध्ये फार मोठ्या पद्धतीनं आनंदोत्सव, जल्लोष साजरा होणार आहे. मात्र या क्षणापर्यंत भारत सरकारला, महाराष्ट्र सरकारला लेखी तोंडी अनेकदा आम्ही मागणी केली की ज्या साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंनी दीड दिवस शाळेत जाऊन भारत देशाची ख्याती आणि महती, शिवरायांची ख्याती आणि महती, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ साता समुद्रापार म्हणजे रशियाच्या मॉस्को या शहरातल्या चौकामध्ये गायली, त्या साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्या म्हणून अनेकदा आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी मागणी केली. आम्ही सुद्धा माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, राज्याध्यक्ष सुभाषजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्मान्य चंद्रकांत दादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी देशाचे, राज्याचे, शासनाचे प्रतिनिधी म्हणून सातारा जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही केली. मात्र या क्षणापर्यंत साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यायला भारत सरकारला वेळ भेटत नाही, सवड भेटत नाही. याचा अर्थ बाबासाहेब आंबेडकरांना हे महाराजे होते म्हणून त्यांना नाकारण्यात आलं, आज आण्णाभाऊ साठे मांगाचे होते म्हणून त्यांना नाकारण्यात येते की काय, हा मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित झालेला आहे. मग स्वातंत्र्य मिळून स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता आम्हाला भेटली का? नको त्या लोकांना भारतरत्न पुरस्कार देऊन भारतरत्न पुरस्काराची खैरात वाटण्यात आली. मात्र साहित्य क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण महत्व असलेल्या, ज्यांनी अनेक कादंबऱ्या लिहिल्या, अनेक छक्कड लिहिल्या, अनेक काव्य लिहिली, तर आण्णाभाऊ साठे साठेंच्या कादंबरीतला नायक हा हिंदी चित्रपटातल्या नायकासारखा म्हणजे एका हिरोंच्या कमरेत हात घालून गाणं म्हणणारा नायक नव्हता, तर आण्णाभाऊ साठेंचा नायक हा संघर्षाचा नायक होता. नायक हा संघर्षातून जन्माला येत होती. खऱ्या अर्थानं आण्णाभाऊ साठेंनी वंचित घटकाचे, पीडित घटकाचे, शेतकऱ्यांचे व्यथा आणि वेदना मांडण्याचं काम केलं. मात्र आज अखेर आण्णाभाऊ साठे उपेक्षित राहिले. पंधरा ऑगस्ट तोंडावरती आलेला आहे, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही साजरा करतोय, मात्र आज अखेर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यायला हे सरकार कुचकामी ठरलं म्हणून Republican पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्ह्याच्या वतीनं एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर डफावर थाप अण्णा तो साहित्य क्षेत्रातला बाप म्हणून भारत सरकारच्या कानापर्यंत हा आवाज जावा म्हणून हलगीनाद आंदोलन करून निषेध नोंदवला जाईल. याची नोंद महाराष्ट्र सरकार, भारत सरकार आणि शासनाचे प्रतिनिधी यांनी घ्यावी आणि लवकरात लवकर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार घोषित करावा. अन्यथा हा शांततेने चाललेला लढा पुन्हा एकदा आम्हाला नामांतराच्या लढ्यासारखा पुन्हा एकदा संघर्षमय आणि आक्रमकपणे मांडावा लागेल. त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.